जो खानदानी रईस है वो मिजाज रखते हैं नर्म अपना, तुम्हारा लहजा बता रहा है तुम्हारी दौलत नई नई है. शबीना अदीब यांचा हा शेर नव्याने मंत्री झालेल्या संजय शिरसाटांसाठी तंतोतंत लागू पडतोय. सहा महिन्यांपूर्वी संजय शिरसाटांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि शिरसाटांचा स्वॅगच बदलला. या सहा महिन्यांच्या कालावधीत त्यांच्या संपत्तीत मोठी वाढ झाल्याचे आरोप आता शिरसाटांवर होत आहेत. आता या सर्व आरोपांमुळे शिरसाट बॅकफूटवर आलेत. त्यातच आता एम I एमचे इम्तियाज जलील यांनी संजय शिरसाटांवर गंभीर आरोप केलेत. त्यामुळे शिरसाटांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आता हे प्रकरण काय वळण घेईल, नेमके जलील यांचे आरोप काय, याचा अंत शिरसाटांच्या राजीनाम्याने होईल का, याचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Pure राजकारण. छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे नेते संजय शिरसाट सध्या अनेक आरोपांनी घेरले गेलेत. आधी मुलाच्या वैयक्तिक प्रकरणावरून तर नंतर विट्स हॉटेल खरेदीच्या प्रकरणावरून शिरसाट विरोधकांच्या टार्गेटवर होते. हे सगळं कमीच होतं की काय, तर संभाजीनगरचे माजी खासदार आणि एम I एमचे नेते इम्तियाज जलील यांनी संजय शिरसाटांवर गंभीर आरोप केलेत, ज्यामुळे संजय शिरसाट प्रचंड अस्वस्थ झालेले दिसत आहेत. जलील यांनी लावलेल्या आरोपांमध्ये जर तथ्य आढळून आलं तर शिरसाटांना याचा मोठा फटका बसू शकतो. कदाचित त्यांना मंत्रिपदाचा राजीनामाही द्यावा लागू शकतो. जलील यांनी शिरसाटांवर काय आरोप लावलेत ते अगोदर पाहूयात. जलील यांच्या म्हणण्यानुसार शिरसाट यांनी तेरा कोटी रुपयांच्या तीन जमिनी विकत घेतल्या आहेत. Shendra M I D C, Jalna road आणि शहाजापूर येथे जमिनी खरेदी केल्याचा आरोप शिरसाटांवर आहे. sanjay shirsat यांनी मुलगा सिद्धांत शिरसाट आणि दुसरा मुलगा तुषार शिरसाट या दोनही मुलांच्या नावावर सरकारी जमिनी घेतल्या. त्यांनी दहा एकर जमीन एक कोटी दहा लाख रुपयात घेतली. या जमिनीची मार्केट व्हॅल्यू तीन कोटी रुपये प्रति एकर अशी आहे. ही जमीन वर्ग दोन या प्रकारातील भूखंड आहे आणि ती लक्ष्मण भिका बनसोडे या दलित समाजातील व्यक्तीच्या नावावर होती, जी खरेदी करता येत नाही, असा दावा इम्तियाज जलील यांनी केला आहे. इम्तियाज जलील यांनी आपल्या पत्रकार परिषदेत त्या संबंधित काही कागदपत्र देखील दाखवले आहेत. यासोबत संजय शिरसाट यांनी शेंद्रा एम I D सीत सहा कोटींची जमीन घेतल्याचा आरोप इम्तियाज जलील यांनी केला आहे. तसंच जालना रोडवर बारा हजार चौरस फुटाची जमीन सिद्धांत शिरसाट यांच्या नावावर घेण्यात आली. या जागेची किंमत तब्बल पाच कोटी त्र्याऐंशी लाख चौऱ्याण्णव हजार असल्याचा दावा जलील यांनी केला आहे. इतकंच नाही तर संजय शिरसाट यांनी नाशिकच्या त्र्यंबकेश्वर लगतही जमीन खरेदी केल्याचा दावा करण्यात आलाय. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर त्या जमिनीवर संजय शिरसाटांचं फाईव्ह स्टार हॉटेल बांधण्याचं नियोजन असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान इम्तियाज जलील या प्रकरणाची तक्रार मुख्यमंत्र्यांकडे करणार असून मुख्यमंत्र्यांनी जर यात लक्ष घातलं नाही तर न्यायालयापुढे दाद मागणार असल्याचं जलील यांनी सांगितलंय. जलील यांच्या या सर्व आरोपांवर उत्तर देताना शिरसाटांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे आणि जलील यांना थेट दलाल म्हणून संबोधित केलंय. आता या प्रकरणात मला एक प्रश्न पडलाय की अनिल देशमुख महाराष्ट्राचे गृहमंत्री असताना त्यांच्यावर आरोप झाले तर त्यांच्यावर केस केली गेली, ईडी कडून कारवाई झाली, त्यांना अटक केली गेली, त्यांना बराच वेळ तुरुंगातही ठेवलं गेलं. अगदी त्याच प्रकारे संजय शिरसाटांवरही काही कारवाई होणार का, किंवा मुख्यमंत्री संजय शिरसाटांना नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा द्यायला लावणार का?
असो, दररोज पत्रकारांना बोलवून अनेक मुद्द्यांवर पत्रकार परिषद घेणारे sanjay shirsat हल्ली पत्रकार परिषद तर घेतच नाहीत. या उलट पत्रकारांच्या प्रश्नावर संताप मात्र ते व्यक्त करतायत. स्वतःवर लागलेल्या आरोपांवर स्पष्टीकरण देण्याऐवजी हे महाशय माध्यमांवरच आरोप लावतायत. आणि शिरसाटांच्या याच वागणुकीवर मला पुन्हा शबीना अदीब यांचा त्याच गझलेतला एक शेर आठवतो. त्या म्हणतात की जरासा कुदरत ने क्या नवाजा के आके बैठे हो पहली सफ में, अभी क्यों उड़ने लगे हवा में, अभी तो शोहरत नई नई है. थोडक्यात काय तर माणसाच्या हातात सत्ता आणि पावर आली की माणूस सुसाट होतो. त्याची ऐकून घेण्याची आणि प्रश्नांना उत्तर देण्याची मानसिकता उरत नाही. माणूस स्वतःला सम्राट समजायला लागतो आणि जनतेला गुलाम. म्हणून जी लोक आरोप लागले म्हणून नीट उत्तर देऊ शकत नाहीत ते मंत्रिपदाचा राजीनामा देतील का, हाच मोठा प्रश्न आहे. बाकी मुख्यमंत्र्यांनी जसा धनंजय मुंडेंचा राजीनामा मागून घेतला तसाच ते संजय शिरसाटांचा सुद्धा राजीनामा घेतील का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर Pure राजकारणच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.